नमस्कार. श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशालेतील मराठी विषयाच्या ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती विजया खडके मॅडम ह्या एकतीस ऑगस्ट रोजी शासकीय नियमानुसार सेवानिवृत्त झाल्या. याप्रसंगी प्रशालेतील सेवानिवृत्त प्राध्यापक किशोर विश्वामित्रे सर यांनी खडके मॅडम यांना शुभेच्छा दिल्या.
की दुःखाचे डोंगर किती जरी कोसळले, आयुष्यानं पुन्हा सावरायला शिकवलं. विजयाताई, दुःखाचे डोंगर किती जरी कोसळले, आयुष्यानं पुन्हा सावरायला शिकवलं. सुखाचं पडणारं हळुवार चांदणं आयुष्यानं पुन्हा पाहायला शिकवलं. सुखाचं पडणारं चांदणं आयुष्यानं पुन्हा पाहायला शिकवलं. फुलांच्या वाटेवरचा प्रीतीचा गंध, फुलांच्या वाटेवरचा प्रीतीचा गंध आयुष्यानं पुन्हा घ्यायला शिकवलं. आपल्यासारखी प्रेमळ गोड माणसं भेटत गेली आणि आयुष्यानं पुन्हा जगायला शिकवलं, आयुष्यानं पुन्हा जगायला शिकवलं. हा सगळा सार त्यांच्या आयुष्याचा आहे, त्यांच्या प्रवासाचा आहे. विजयताई, आम्हा सेवानिवृत्त झालेल्या माणसांना देखील आठवणीनं तुम्ही फोन केला, पत्रिका पाठवली, बोलवलं, त्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो आणि सेवानिवृत्तीच्या पुढील आयुष्यासाठी, भविष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.